नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मुशाफिरी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण दिवेआगरचा सुंदर समुद्र किनारा आणि तिथला सूर्यास्त अनुभवला होता. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रूपनारायणाचं सुंदर आणि देखणं मंदिर आणि सुप्रसिद्ध असं सुवर्ण गणेश. पण त्यापूर्वी आपल्या मुशाफिरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मंडळी, सहलीचा दुसरा दिवस आज सुरू झाला आहे. दिवेआगरला काल रात्री आम्ही पोचलो, त्यानंतर समुद्रावर धमाल केली. नारळी पोफळीची बाग देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आत्ता देखील मी त्याच बागेमध्ये उभा आहे. या ठिकाणी मागे केळीची बाग आहे. आत्ता मी नारळाच्या झाडांच्या खाली उभा आहे. या ठिकाणी सुपारीची उंचच उंच झाडं आहेत. हा कोकणी रानमेवा पाहत असताना खरोखरच आनंद होतो. निसर्गाचं इतकं वेगवेगळं रूप कोकणामध्ये पाहायला मिळतं आणि आपल्याला खऱ्या अर्थानं जर रिलॅक्सेशन पाहिजे असेल, आपल्या व्यस्त वेळापत्रकामधून वेळ काढून कधीतरी कोकणाला भेट देऊन निवांतपणा अनुभवायला पाहिजे. आणि हो, सोलकढी जास्ती प्यायल्यामुळे घसा बसलेला आहे. आता सकाळचा चहा झालेला आहे आणि ह्या समुद्र किनाऱ्यावरच्या रस्त्याने आम्ही दिवेआगरमधलं प्रसिद्ध असलेलं रूपनारायणाचं मंदिर बघायला चाललेलो आहोत. त्या ठिकाणी सुंदर अशी भगवान श्री विष्णूंची मूर्ती आहे, त्याच्यावर दशावतार कोरलेले आहेत. तर ही मूर्ती कशी आहे, त्याची वैशिष्ट्य काय आहेत, ते मंदिर कसं आहे, हे आता आपण पाहणार आहोत.
मुक्कामाच्या ठिकाणापासून रूपनारायणाचं मंदिर अगदीच जवळ होतं. समुद्र किनाऱ्याच्या लगत जाणारा हा रस्ता मंदिरापर्यंत आम्हाला घेऊन गेला. लांबूनच मंदिराचं विलोभनीय दृश्य नजरेत साठवत साठवत आम्ही मंदिराजवळ पोचलो.
मित्रांनो, माझ्या मागे दिसतंय ते रूपनारायणाचं मंदिर आहे. आता आपण त्या मंदिराकडे चाललेलो आहोत आणि त्या ठिकाणी भगवान विष्णूंची सुंदरशी अशी मूर्ती आहे, ती देखील आपण बघणार आहोत, त्याची वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी रूपनारायण आणि सुंदर नारायण अशी विष्णूंची दोन मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. अस्सल कोकणी पद्धतीचं लाल चिऱ्यातलं बांधकाम या मंदिराचं आहे. आसपास असलेल्या नारळाच्या आणि सुपारीच्या उंचच उंच झाडांमुळे या मंदिराला एक वेगळीच शोभा आलेली आहे.
मित्रांनो, या ठिकाणी रूपनारायण आणि सुंदर नारायण अशी दोन मंदिरं आहेत. लाल चिऱ्यातलं दगडाचं बांधकाम आहे. अस्सल कोकणी पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी मंदिराचं पाहायला मिळतंय. आता आपण प्रत्यक्ष मंदिरात जाऊन मंदिर कसं आहे ते बघूया.
13व्या शताब्दीमध्ये हे मंदिर बांधण्यात आलं. राजा शिलाहाराच्या शासनकाळामध्ये या मंदिराची निर्मिती करण्यात आली. दिवेआगरच्या समुद्र किनाऱ्यावर असलेल्या रस्त्यावर हे मंदिर उभं करण्यात आलेलं आहे. भगवान श्री विष्णूची अत्यंत सुंदर, सुबक आणि देखणी मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते. या मूर्तीच्या भोवती दशावतार कोरण्यात आलेले आहेत. भगवान श्री विष्णूंच्या मूर्तीमध्ये शंख, चक्र, गदा, पद्म यासह विविध बारकावे अत्यंत उत्तम पद्धतीनं रेखाटण्यात आलेले आहेत.
रूपनारायणाची अतिशय सुंदर आणि देखणी मूर्ती पाहिली आहे. मन भरून आलं भक्तीनं. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती आहे. त्यावर दशावतार कोरण्यात आलेले आहेत. मन अतिशय प्रसन्न होऊन जातं, भक्तीनं उचंबळून येतं. आता प्रदक्षिणा घातली आहे. फार सुंदर अशी ही मूर्ती आहे.
मंदिराच्या आवारामध्ये आपल्याला दशावतारांची आणि मूर्तीची वैशिष्ट्ये वाचायला मिळतात. या ठिकाणी असलेलं दुसरं सुंदर नारायणाचं मंदिर देखील तेवढंच सुंदर आणि देखणं आहे. या ठिकाणी देखील सुंदर नारायणाची अतिशय सुबक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. काळ्या पाषाणात कोरलेली ही मूर्ती पाहत असताना याला सुंदर नारायण का म्हणत असावेत याचा प्रत्यय येतो. मंदिराच्या परिसरामध्ये पुरातन आणि लाल चिऱ्याचं दगडी बांधकाम असलेली एक पुष्करणी वजा विहीर आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, सुंदर नारायण आणि रूपनारायणाचं दर्शन घेतल्यानंतर मी या मंदिराच्या आवारामध्ये असलेल्या एका पुष्करणीमध्ये आहे. या ठिकाणी एक विहीर आहे आणि इथून पाणी दिसतंय तुम्हाला. आणि या ठिकाणी चिऱ्याचं दगडी बांधकाम आहे. खाली याला पायऱ्या आहेत आणि अतिशय सुंदर अशी ही पुष्करणी या ठिकाणी बघायला मिळालेली आहे. म्हणजे कोकणामध्ये असलेल्या अनेक अद्भुत वैशिष्ट्यांपैकी ही काही वैशिष्ट्य दिवेआगरमध्ये बघायला मिळतात.
रूपनारायणाचं दर्शन घेतल्यानंतर आता सुवर्ण गणेशाकडे आम्ही जाणार आहोत. सुवर्ण गणपतीचं दर्शन घेणार आहोत आणि त्या मूर्तीची देखील वैशिष्ट्य काय आहेत आणि ते मंदिर कसं आहे हे देखील आम्ही तुम्हाला आता मुशाफिरीच्या माध्यमातून सांगणार आहोत.
विस्तीर्ण समुद्रकिनारा, नारळ सुपारीच्या गर्दीत लपलेली कौलारू घरे असा निसर्गरम्य परिसर लाभलेले दिवेआगर प्रसिद्धीस आले ते इथे सापडलेल्या श्री सुवर्ण गणेशामुळे. 17 नोव्हेंबर 1997 साली संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गावातील श्रीमती द्रौपदी धर्मा पाटील यांच्या वाडीत सुपारीचे कलम लावत असताना 30 किलो वजनाची तांब्याची पेटी सापडली. गावकऱ्यांच्या उपस्थितीत ही पेटी उघडण्यात आली. त्यामध्ये 1 किलो 325 ग्रॅम वजनाची शुद्ध सोन्याची गणेश प्रतिमा होती.
मंडळी, रूपनारायण आणि सुंदर नारायणाचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलेलो आहोत सुवर्ण गणपती मंदिराजवळ. या ठिकाणी सोन्याचा मुखवटा असलेला गणपती आहे. हा गणपती कसा सापडला, त्याचा मुखवटा कसा सापडला, एका शेतामध्ये खोदकाम सुरू असताना ही मूर्ती आढळून आलेली होती. तर त्याची कथा काय आहे हे मी या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आता आपण आज जाऊन गणपतीचं दर्शन घेऊया. ऊन देखील वाढत चाललेलं आहे. पर्यटकांची भरपूर गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते.
या पेटीमध्ये एका छोट्या तांब्याच्या करंड्यात प्रतिमेवर चढवण्यासाठी 280 ग्रॅम वजनाचे सोन्याचे अलंकार देखील होते. ही गणेश प्रतिमा म्हणजे भरीव मूर्ती नसून केवळ मुखवटा होता. ज्या मूर्तीवर हा मुखवटा चढवला जात होता ती प्राचीन मूळ आणि भरीव मूर्ती मात्र मिळून आली नव्हती. पूर्वी साधं लाकडी बांधकाम असलेलं हे मंदिर आता चिऱ्याच्या दगडामध्ये घडवण्यात आलेलं आहे. अतिशय देखणं आणि लोभस मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. मंदिराच्या समोरच हनुमानाचं एक छोटं टुमदार मंदिर आहे. यासोबतच मंदिराच्या समोरील बाजूस आपल्याला पूजेचं साहित्य, कोकणी रानमेवा मिळेल अशा प्रकारची अनेक दुकानं पाहायला मिळतात. या ठिकाणी तुम्ही मनसोक्त खरेदी देखील करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडलेले व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करा. आपल्या मुशाफिरी चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आता श्रीवर्धनच्या वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओसह आपल्या मुशाफिरी चॅनलवर.